ambajogai शहरातील क्रांतीनगर येथे पत्नीने बेदम मारहाण केल्याने अवघड जागेवर मार लागल्याने पतीचा मृत्यू झाला आहे. ही घटना बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या दरम्यान घडली असून अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना माहिती मिळाली आहे. धक्कादायक असा हा प्रकार उघडकीस आला असून कौटुंबिक वादातून पत्नीने केलेल्या बेदम मारहाणीत पतीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणामुळे स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये पत्नीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे बीडमधील ambajogai परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीडच्या परळी येथे एका पत्नीने पतीला लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये अवघड जागी मार लागल्याने पतीचा मृत्यू झाला आहे. ही घटना ambajogai शहरातील क्रांतीनगर भागात बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी पत्नीवर ambajogai शहर पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कैलास सरवदे वय 37 वर्ष, राहणार क्रांतीनगर ambajogai असे मृत पतीचे नाव आहे. कैलासची बहीण ज्योती तरकसे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कैलास याचे 7 वर्षापूर्वी माया हिच्याशी लग्न झाले होते. मात्र मायाचे हे दुसरे लग्न असून पहिल्या पतीपासून तिला 2 मुली आहेत, तर कैलासपासून एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे. कैलास हा शरीराने अपंग होता. त्याला दारू पिण्याची सवय होती. यावरून कैलास आणि माया यांच्यामध्ये नेहमी वाद होत असत. माया ही कैलासला नेहमी उपाशी ठेवत असे. मात्र कैलास दारू पिऊन घरी आल्यानंतर दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. मायाने संतापाच्या भरात कैलासला खाली पाडून त्याच्या पोटावर आणि अवघड जागी लाथाबुक्क्याने मारहाण केली. घरच्यांनी शेजारच्यांनी वाद सोडवण्याचा प्रयत्न केला, पण मायाने आमच्यामध्ये पडू नका, हा रोज दारू पिऊन असाच करतो, मी याला फुकट सांभाळायचं का, असे म्हणत सर्वांना शिवीगाळ केली. त्या दरम्यान कैलास घराशेजारी बेशुद्ध पडलेला दिसला. जखमी अवस्थेमध्ये नातेवाईकांनी कैलासला रिक्षाने सरकारी दवाखान्यात नेले. तेव्हा उपचार सुरू करण्याआधी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सुरुवातीला त्याचा मृत्यू हा दारूच्या अतिसेवनामुळे झाल्याचा समज होता, पण दुसऱ्या दिवशी मिळालेल्या शवविच्छेदन अहवालात कैलासचा मृत्यू हा मारहाणीत अवघड जागी झालेल्या गंभीर दुखापतीमुळे झाला असल्याचे स्पष्ट झाले. कैलासची पत्नी मायाने जाणून बुजून तिच्या पतीवर घातक मारहाण करून त्याचा मृत्यू घडवून आणल्याचा आरोप फिर्यादीतून करण्यात आला आहे. या प्रकरणी ambajogai शहर पोलीस स्टेशनमध्ये माया सरवदे हिच्यावर कलम 105 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास ambajogai पोलीस हे करत आहेत.